तरुणाच्या डोक्यात, मानेवर तसेच छातीवर कोयत्याने वार करून तरुणाची हत्या करण्यात आली आहे. ही घटना अकरा जून रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास महूद तालुका सांगोला येथील साठेनगर समाज मंदिराजवळ घडली आहे. सुनील अनिल कांबळे वय बत्तीस असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर निशा प्रभाकर कांबळे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी ऋषिकेश उर्फ गोट्या भीमराव शिरतोडे तसेच सोनू उर्फ अनिल यशवंत चव्हाण आणि अन्य एक अशा तिघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी पोलीस फौज फाट्यासह धाव घेऊन घटनेची माहिती घेतली होती. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी दिनांक अकरा वाजता रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ऋषिकेश उर्फ गोट्या भीमराव शिरतोडे आणि सोनू उर्फ अनिल यशवंत चव्हाण यांनी साठेनगर समाज मंदिराजवळ येऊन गणेश लोखंडे आणि सुनील कांबळे या दोघांना बुधवारी झालेल्या किरकोळ भांडणाचा राग मनात धरून तुम्हाला बघून घेतो, सोडत नसतो अशी धमकी दिली होती. त्यानंतर त्याच दिवशी गुरुवारी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास ऋषिकेश उर्फ गोट्या भीमराव शिरतोडे व घटनेतील अन्य एक संशयित हे साठेनगर महूद येथील समाज मंदिराजवळ हातामध्ये कोयत्यासारखी मोठी धारदार हत्यारे घेऊन आली. यावेळी त्यांनी किरकोळ भांडणाच्या कारणावरून चिडून सुनील अनिल कांबळे याच्या डोक्यात, मानेवर, हातावर तसेच पोटावर वार करून गंभीर जखमी करून त्याचा खून केला असं फिर्यादीत म्हटलं आहे. संशयित आरोपी ऋषिकेश उर्फ गोट्या भीमराव शिरतोडे याला कोर्टात हजर केले असता एकोणीस जुलैपर्यंत त्याला पोलीस कोठडी मिळालेली आहे.